मसाजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या प्रकरणावरून विरोधकांसह सत्ताधारी काही आमदारांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येते आहे. अशातच आता अजित पवारांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. सिंचन घोटाळ्यावेळी माझ्या बुद्धीला पटलं नाही म्हणून मी राजीनामा दिला, असं सूचक विधान अजित पवारांनी केलंय. तर नैतिकतेबाबत धनंजय मुंडेंनाच विचार, असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. त्यामुळे राजीनाम्याचा चेंडू अजित पवारांनी धनंजय मुंडेंच्या कोर्टात टोलवल्याची सध्या चर्चा सुरू आहे.
तर तो आरोप जर सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील ते सुई तिथपर्यंत पोचली तरच आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार ना. काही जण आता तुम्ही प्रश्न विचारला, मग Ajit Pawar पाठीमागं तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला, जो तो स्वतःचा निर्णय, त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही, कारण मी अतिशय स्वच्छ पद्धतीने काम केलेलं होतं. आदर्श जे प्रकरण आलं त्याच्यात पण काहींना राजीनामा द्यावा लागला, सव्वीस अकरा त्याच्यात पण राजीनामा द्यावा लागला. आता त्या त्यावेळेस परिस्थिती असती. आज आम्ही सारखं असं म्हणतोय, म्हणजे देवेंद्रजी असतील, मी असतील किंवा एकनाथराव असतील, किंवा यामध्ये दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि त्या मताशी आम्ही आहोत.
पण दादा, तुम्ही जशी हिंमत दाखवली नैतिकदृष्ट्या, तुम्ही राजीनामा दिला आरोप झाल्या झाल्या, आर आर पाटलांनी नुसतं स्टेटमेंट चुकलं म्हणून नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला, विलासरावांनी देखील असंच धाडस दाखवून राजीनामा दिला होता, मग ही नैतिकता धनंजय मुंडे का दाखवत नाहीत असा एक प्रश्न आहे.
आपण त्यांना प्रश्न विचारतो.